बघा, सकाळी सकाळी आमच्या इथे काय चाललेलं आहे. चिवला असं दाबून मारून वगैरे वगैरे जे आहे तिचा लाड करणं चाललेलं आहे जबरदस्तीने. कारण बघा, सकाळी सकाळी चिव निघालेली आहे गावाला जायला. तशी म्हणजे सोनू मी गेल्यानंतरच गावी जात असते, पण तिच्या स्कूलमध्ये ना गेट टुगेदर आहे, सो त्यामुळे तिला गावी जायचं होतं. पण आम्हाला चिवला पाठवायचं नव्हतं. तर मुलांचं चाललेलं, मामी तुम्ही जा प्लीज, चिवला ठेवा. पण गावी जायचं म्हटलं तर सर्वात आधी तर चिवच एक्सायटेड असते. सो ती निघाली अशी बाहेर आणि सर्व मुलं तिला अगदी दाबून दाबून किसी घेणं वगैरे वगैरे त्यांचं चाललेलं. आता ती आली तर तिच्याशिवाय ना म्हणजे करमतच नाही माहेरी आलं तर. आधी चिव नव्हती तर आम्ही तेव्हाही राहायचो, पण तेव्हा असं काही वाटायचं नाही. पण आता ती जात असली ना तर आम्हाला बिलकुल राहावत नाही. आणि ती बघा इतकी एक्सायटेड का तिला असं वाटतंय का मी यांच्याकडे गेले की हे मला ठेवूनच घेतात की काय. सो ती आमच्याकडे यायलाही तयार नाही. सकाळी 7 वाजता जी आहे चिव चाललेली आहे गावाला आणि त्यामुळे सर्व मुलं मस्त झोपलेली होती, पण सर्व उठून जागी झाली अगदी तिच्यासाठी. पण ती बोलायलाही साधी तयार नाही आणि सकाळीच निघाली ती, कारण सोनूच्या मामाचं गाव बरंच लांब आहे, खानदेशात येतं मुक्ताईनगर म्हणून. म्हणजे मुक्ताईनगरपासनंही आणखी एक दूरवर जरा खेडं आहे तिथे आहे. सो त्यामुळे सकाळीच निघाली ती, म्हणजे लवकर जे आहे गावी पोहोचेल. चिव गेल्यानंतर आम्ही पुन्हा झोपलो, आता पुन्हा उठलो. आता चाललेत पप्पा ऑफिसला. सो त्यांना इथे टाटा बाय बाय चाललेलं आहे करणं. मी खूप विनवण्या केल्या, म्हटलं चिव गेली, आम्हाला करमत नाही आहे, तुम्ही तरी घरी थांबा. पण पप्पा बोलले नाही, म्हणजे आता सुट्ट्या झाल्यानंतर ऑफिसचा हा पहिला दिवस आहे. आणि चिव म्हणजे गावी जाण्यासाठी जितकी एक्सायटेड नव्हती ना तितके तर माझे पप्पा ऑफिसला जाण्यासाठी इथे एक्सायटेड आहे. भरपूर विनवण्या केल्या पण ऐकलं काही नाही. शेवटी धमकी देऊन त्यांना म्हटलं लवकर आले पाहिजे घरी, नाहीतर बघाच तुम्ही. तर हो हो तर बोलले, पण काही नाही. त्यांचा जो वेळ असतो म्हणजे ऑफिस सुटायचा त्याच वेळेवर ते घरी येतात. त्यानंतर पुन्हा थोडंफार फ्रेश वगैरे झालो, ब्रेकफास्ट वगैरे केला. तर माझी ताईसुद्धा गावी जायला निघाली. आणि इथं ना आईचं वगैरे तिला फोर्स करणं चाललेलं होतं की एक दिवस थांब असं तसं, पण मी तिला कधीच फोर्स करत नाही. बघा, ती पुण्याहून तिच्या माहेरी आली आणि लगेच दुपारी जे आहे शुभम तिला आमच्याकडे घेऊन आला. आणि कसं असतं, कोणत्याही मुलीला ना म्हणजे माहेरी आल्यावर घराच्या बाहेरही पळावंसं वाटत नाही आणि आपण तिच्या फिलिंग्स नक्कीच समजू शकतो. त्यामुळे मी तिला म्हणजे फोर्स केला नाही आणि आईला मामीलाही करू दिला नाही, कारण बोटावर मोजता येतील इतकेच दिवस तिला इकडे राहायला मिळतं म्हणजे तिच्या माहेरी. त्यातही एक दिवस आम्ही तिचा घेतला, आणखी आजही राहिली असती तर मग एक दोन दिवसच तिला माहेरी राहता आलं असतं. आणि शेवटी प्रत्येकालाच वाटतं ना माहेरपण एन्जॉय करावं, कारण खरंच तुम्ही म्हणजे कितीही प्रेम करणारे असू द्यात, कितीही सुखसुविधा असू द्यात किंवा काहीही असू द्यात, माहेरचं सुख ते शेवटी माहेरचं सुख असतं. आम्हीही म्हणजे इथे पण तिच्यासोबत आम्ही खूप प्रेमाने वागतो किंवा भरपूर लाड पुरवल्या जातात, मामा मामी खूप छान ट्रीट करतात. पण तरी एक असतं ना की आपलं घर ते शेवटी आपलं असतं. म्हणून जे आहे आता मामा तिला सोडायला जात आहेत.
ताई गेली आणि अशी झोपले ना मी का काय सांगू. म्हणजे 1 वाजता ताई गेली, त्यानंतर मी झोपले तर डायरेक्टली आता सायंकाळी म्हणजे 5:30 5:45 वाजलेत, आत्ता मी उठलेली आहे. उठली, जरा फ्रेश वगैरे झाले का लगेच मग <clears throat> अंधार पडला आणि असा धोधो पाऊस चालू झाला. आणि आईची आणि आरूची अशी एकच गडबड उडाली, कारण कपडे वर वाळायला घातलेले होते. सकाळी चिऊ, त्यानंतर पप्पा, ताई यांच्या गडबडीत कपडे आईने जरा लेट धुतले होते, त्यामुळे तिचे कपडे वरच सुकत होते. दोघी जणी गेल्या अजनात्या आणि एवढ्या पावसात कपडे खाली घेऊन आल्यात. आणि आत्ता फार वेळ नाही झालेला बरं का, 6:30 समथिंग वाजले असतील, पण इतका अंधार पडला आणि पाऊसही भयंकर जोरदार येत होता. त्यानंतर व्हिडिओ तिथे स्टॉप केला आणि आता मी भेटते आहे तुम्हाला दुसऱ्या दिवशी. आणि माहेरी असताना माझा म्हणजे आळशी मोड ऑन असतो. मस्त लेट उठायचं, वर येऊन बसायचं, हुंदडायचं, खायचं, प्यायचं, मस्त चिल करायचं. बस इतकाच जो आहे माझा सकाळ ते संध्याकाळपर्यंतचा रुटीन असतो. सकाळ झाली आणि म्हणजे ठरलेलं असतं, एक तर पोर्चमध्ये बसते किंवा मग छतावर येऊन बसते. म्हणजे तसं आईच मला पाठवते जबरदस्तीनं, नाहीतर मला तर बेडवरून उठायचीच इच्छा होत नाही. आईचं चाललेलं असतं, जा बाई जरा मोकळ्या हवेत फिर, जरा ऊन घे अंगावर, जरा मोकळी हो, काय घरात घरात राहते, तुझ्या घरातही तर तू घरात घरातच असते. म्हणजे अशा सतत तिच्या कंप्लेंट चाललेल्या असतात आणि तिची कंप्लेंट ऐकता ऐकताच जे आहे माझी सकाळ होते आहे आता. पण खरंच असं मस्त वाटतं ना सकाळी सकाळी असं वर यायला आणि असं मोकळ्या आभाळाखाली ना, म्हणजे असं वाटतं की कित्येक दिवस झाले मी मोकळं आभाळच बघितलं नाही की काय. म्हणजे माझ्या घरी कसं गार्डनमधनं, बाल्कनीमधलं दिसतं तेवढंच दिसतं. मी क्वचितच बाहेर येते आणि छतावर वगैरे तर फारच कमी जाते. फक्त जेव्हा केव्हा बाहेर निघते मी तेव्हा वगैरे जे आहे असं मोकळं वातावरणात फिरायला मिळतं. पण आईकडे मस्त दररोज असं बाहेर आलं की मोकळं आभाळ. त्यानंतर तुम्हाला माझ्या मागे दिसते आहे माझी शाळा आणि इथे समोर दिसतंय बघा जिथे हा सौर पॅनल लावलेला आहे ते माझ्या मामाचं घर आहे. म्हणजे दोनच हे सोडून, घरं सोडून. त्यामुळे ना वर येऊन इतकं मस्त वाटतं आणि सर्वजणी कशा बाहेर असतात, मग सर्वांना हाय बाय वगैरे वगैरे होते.
आहेत 8. नुकतेच झोपेतनं उठले मी. मस्त फ्रेश वगैरे झाले बरं का, पण तर इतका आळस येतो आहे ना, माहीत नाही माहेरी आल्यावर. म्हणजे मला तर वाटते हे मला जेवणात मिक्स करून काय देतात की काय, इतकी झोप येते, इतका आळस येतो, म्हणजे कळत नाही का माझ्या घरी असलेली मी आणि ही मी मीच आहे का. खूप झोप येते. म्हणजे झोपेतून उठलं की खायचं प्यायचं पुन्हा झोपायचं, खायचं प्यायचं पुन्हा झोपायचं, बस इतकंच करा असं वाटतं. आता मैत्रिणी आलेल्या आहेत, आई केव्हाची बोलते आहे गं, तिचा फोन आला होता तिच्याकडे जा, ही दिसली होती हिच्याकडे जा.
शेजारी मावशी राहतात, म्हणजे आईची फ्रेंड आहे, त्यांच्याकडे जा, पण इतका आळस येतो आहे, नुसतं झोप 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 झोप. कालचा पूर्ण दिवस माझा झोपेत गेला. सकाळी सकाळी चिव गेली, चिव गेल्यानंतर पप्पाही ऑफिसला गेले आणि अशी झोपले मी दिवसभर की रात्रीच उठले. म्हणून आज जे आहे मला जरा खूप छान फ्रेश वाटतं आहे, पण तरी म्हणजे बस फ्रेश काय अर्ध्या एक तासासाठी वाटतं, पुन्हा झोपावंसं वाटत आहे. पण आता मी झोपत नाही, आधी आंघोळ करते. झोपेत माहेरी आलं तर माहीत नाही का आंघोळीचा एवढा कंटाळा येतो मला, म्हणजे सांगू नाही शकत कोणी. आणि मला माहिती आहे का आता कोणी आंघोळ कर असं म्हणतही नाही. आंघोळीचा फार कंटाळा येतो. तुमचंही असंच आहे का? प्लीज मला कमेंट करून सांगा. घरी कुठे मिळतं ना मस्त असं सनबाथ घ्यायला. आता उठले ना मस्त चहा पाणी झालं, मम्मी बोलली जा वर जाऊन बस मस्त सनबाथ घे. म्हटलं बापरे सनबाथ, आमच्याकडे तर ऊन डोळ्यांनी दिसत नाही, म्हणजे जेवढं गार्डनमध्ये येतं ते पण मोजकंच ऊन, आणि इतका वेळही नसतो का तिथे जाऊन सनबाथ घेऊ. पण इथे मस्त बघा वर येऊन बसले ना मस्त ऊन आणि इतकं छान वाटतंय. आणि तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का, उन्हात बसले ना आणखी झोप येते बरं का. उन्हामध्ये आता भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन डी असतो ॲक्च्युली, आणि त्यासाठीच आपण उन्हात बसायला येतो. पण व्हिटॅमिन डी म्हणजे झोप न येणाऱ्यांसाठीही खूप उपयोगी असतं. झोप येत नसेल तर तुम्ही 15 एक मिनटं फक्त उन्हात बसा बघा, तुम्हाला लगेच झोप यायला लागेल. आणि हे सायन्स आहे, मी काही असंच मनाने नाही सांगते, मी कुठेतरी वाचलेलं आहे. त्यामुळे आता झाले मला 10 मिनटं उन्हात बसून आणि मला पुन्हा झोप येते आहे. पण आत्ता मी झोपणार नाही, आता मी आधी आंघोळ करते. मामा मामीकडे दररोज चाललेली आहे मी, पण फराळ म्हणजे केलेलंच नाही. मामी म्हणतात थोडं तरी फराळ करा, तुम्हाला आमच्याकडचं आवडत नाही का, असं नाही का. पण इथे काहीतरी खाल्लं जातं, तिथं काहीतरी खाल्लं जातं आणि त्यामुळे मग ते फराळ करायची इच्छाच होत नाही. पण आज प्रॉपर आता मस्त आधी आंघोळ करते, मामीकडे जाते, फराळ वगैरे करते आणि नंतर आज मार्केटमध्ये जायचं आहे. खरं तर गरज नाही मला, एक ड्रेस मी ऑलरेडी घेतलेला आहे, पण आईचं म्हणणं आहे जाऊ दे चल, एका ड्रेसनं काय होतं, बघू तुला आणखी काय काय घेता येतं का, काही ज्वेलरीज घे, असं कर तसं कर. म्हटलं जाऊ दे, जाऊ. आणि तिलाही आवडतं माझ्यासोबत खरं तर मार्केट एक्सप्लोअर करायला. तशी ती पप्पांसोबत जाते, पण माणसांचं तुम्हाला माहीत आहे, आता माझे पप्पा असू देत का मग आरोहीचे पप्पा असू देत, माणूस म्हणजे सेम. या एका दुकानात चल आणि तिथेच सर्व काही घे. आणि बायकांचं कसं असतं, आवडतं पाहायला की काही नवीन आलं का, काही कुठे दिसतं का, काही वेगळं घेता येतं का. त्यामुळे तिलाही असं मनसोक्त म्हणजे पप्पा काही म्हणजे नेत नाहीत फिरायला. आणि एकटी गेली की काय एवढी काही मजा येत नसते, माहीत आहे तुम्हाला. आपण सोबत असलं की आपण तिला काही सजेशन देतो, ती आपल्याला काही सजेशन देते, असं काहीसं चाललेलं असतं. म्हणून ती म्हणते आहे म्हणून मार्केटमध्ये जाते. खरं तर मलाही फार कंटाळा आलेला आहे शॉपिंगचा, खरं सांगते. म्हणजे कंटाळा तसा येत नसतो, पण माहेरी आलं की तेही नको वाटतं. असं वाटतं काही नवीन, मला तू ड्रेस नको घेऊ, साडी नको घेऊ, ज्वेलरी नको घेऊ, मला फक्त मस्त झोपू दे. पण नाही, आज मी फ्रेश होते, कारण मग इथे येऊन त्यांनासुद्धा काहीतरी आपला फायदा व्हायला पाहिजे ना, त्यांच्यासोबतही काहीतरी वेळ घालवता आला पाहिजे ना. काल मी दिवसभर झोपून होती आणि चार चारदा माझी आई माझ्याजवळ येऊन बाळा झाली का झोप, झाली का झोप विचारत होती, कारण तिलाही एकटं एकटं वाटत होतं.
कारण तिलाही असतं ना, भरपूर गोष्टी सांगायच्या असतात, भरपूर गोष्टी ऐकायच्या असतात. आणि म्हणून म्हटलं चला आज मस्त फ्रेश होते, मस्त फिरून वगैरे येते. मैत्रिणी आलेल्या आहेत, पण त्यांना रात्री वेळ देणार आहे मी. मस्त रात्री आमच्या गप्पा गोष्टीही असणार आहेत. सो चला आता आता खाली जाते, नाही तर आणखी इथे 10 मिनटंच बसले की आणखी मला झोप येणार. आज वातावरण बघा, रात्री मस्त पाऊस पडून गेलेला आहे, त्यामुळे इतकं सुंदर वातावरण झालेलं आहे. आभाळ तसं शुभ्र आहे, मस्त निळशार पांढरं पांढरं, पण तरीसुद्धा असं ते असतं ना, आभाळ आल्यावर कशी सावली सावली असते, तसं काहीच आहे. ऊन सावलीचा जो आहे खेळ चाललेला आहे. आणि चला आता कुठे काय काय चाललेलं ते तुमच्यासोबत शेअर करते. गार्डन बघा काय मस्त दिसतंय, इतकं सुंदर वाटतं ना. गुलाबाला भरपूर फुलं आलेली आहेत. काल मी काही शूटच नाही केलं. काल ना जास्वंदाला, पिवळ्या जास्वंदाला जवळपास 8 फुलं होती आणि लाल जास्वंदालाही 3 ते 4 फुलं होती, तीही अशी टपोरी. आणि माहिती आहे का आईच्या जास्वंदाचं काय आहे, म्हणजे माझ्याकडे हे टपोरं जास्वंदाचं फुल होतं, पण त्याला जे असतं ना एक घंटी म्हणतो आम्ही त्याला, ती एकच होती. कारण आमच्याकडे जास्वंदाला घंटीचं फुल म्हणतात बरं का. सो जास्वंदाला एकच घंटी होती, पण आईकडे जे जास्वंद आहे ना त्याला 4 घंट्या असतात आणि इतकं सुंदर दिसतं ते. बाकी तर गार्डन मी नेहमीच तुमच्यासोबत शेअर करते, कारण तो माझा आवडीचा विषय आहे आणि खूप मस्त वाटते इथं बसून. चला आता पटपट आवरते. आव मी उठेस्तोवर आईची सर्व कामं आवरून झालीत, रांगोळी वगैरेही टाकली. म्हणजे मी आज ठरवलं होतं की ठीक आहे, सोनू नाही आहे तर आपण म्हटलं बाहेरची तरी कामं आटपू, आतलं एवढं काही सुचत नाही किंवा करावंसं वाटत नाही. म्हटलं झाडून वगैरे काढायचं, रांगोळी काढायचं, पण तेही आईचं झालेलं आहे करून. आणि आता आईचं काय चाललं आहे मलाही माहीत नाही, स्वयंपाक चाललेला असेल तिचा, कारण आता बाहेर जायचं म्हटलं म्हणजे लगभग तिने ती कामाला लागलेली आहे. काय रे, तू मुलांना म्हणतस की मोबाईल पाहायचा नाही, तू सकाळी सकाळी मोबाईल घेऊन बसला?
मुलाजवळूनच घेऊन बसलो, म्हणजे माझ्याजवळ असला ते नाही पाहिजे.
अच्छा, तू बघितला तर चालतो का? मोबाईल देत नाही ना पाहायला? त्याला म्हण ना मग, तू कसा बघतो म्हणा. काहीच चालत नाही मामासमोर, हो ना? मला म्हटलं असतं त्याने, का गं तू मला नाही देत पाहायला, स्वतः कशी पाहता. चल बाळा ब्रश कर, चल.
केला ब्रश.
केला? माम इथं मोठा शहाणा होते बाबा, उठल्याबरोबर ब्रश.
हात धुतले होते ना तू फक्त ब्रश केलता?
ब्रश पण केलता.
कधी केलता?
मी तुमचं पहिले केलता.
माहेरी आल्यानं माझी मुलं अगदी सुतासारखी सरळ होतात. घरी ब्रश करायला त्रास देणारा पिहू इथे उठता उठता ब्रश करतो. जेवायच्या आधी त्याला हात धू सांगावं लागत नाही, इवन जेवण करही सांगावं लागत नाही. मामा ब्रेकफास्ट करत असला की तो ब्रेकफास्ट करतो, त्याच्यासोबत जेवतो, त्याच्यासोबत खेळतो.
आणि म्हणजे खूपच शिस्तीत राहतो माहीत आहे का अगदी. आणि सर्व काही मामा म्हणेल तसंच वागतो, कारण मग मामासोबत अशी मस्तीही त्याला करायला भेटते बघा. अगदी म्हणजे सकाळ दुपार संध्याकाळ त्यांना असं डोळे उघडले ना तर मामा समोर लागतो. आणि मामांनाही हेच पाहिजे असते की खेळा माझ्यासोबत, मस्ती करा. त्यात तो त्यांच्याकडनं सेवाही करून घेतो, मग हातपाय दाबून घेणं काय वगैरे वगैरे सर्वच. म्हणजे खेळतोही तितकंच, मारतोही तितकंच, भांडतोही तितकंच आणि सेवाही तितकीच करून घेतो. तरी मुलांना मामाच लागतात. आता आईने बरीचशी कामं आटोपली होती, म्हणून म्हटलं चला काहीतरी काम आपण करूयात, म्हणजे आपल्यालाही म्हणजे असं पश्चाताप यायला नको. एक वाटतं ना मनाला की आपण झोपून आहे आणि आपली आई केव्हाची कामच काम करते आहे, म्हणून म्हटलं एकतरी काम तिचं हलकं करूयात. म्हणून म्हटलं मी पोळ्या करते, तू जरा वरची कामं कर. तितक्यात पप्पा घरी आले आणि पप्पा बघा माझ्यासाठी चॉकलेट घेऊन आलेत. म्हणजे पप्पा माझ्या घरी येऊ देत किंवा मग मी माहेरी असतानासुद्धा मुलांसाठी जे काही आणतात ना ते स्पेशली मलाही आणतात आणि नेहमीच आणतात, न सांगता आणतात. या गोष्टीचा मला खूपच आनंद वाटतो. म्हणजे माझे पप्पा कधीच समजत नाहीत का मी मोठी झाले म्हणून. फक्त बघा चॉकलेट वगैरे दिलेत आणि पुन्हा निघालेत ते ऑफिसला जायला. आणि जाता जाताही त्यांचं असतं मुलांना काय आणू, मग या दोघं बहीण भावांची लिस्ट तर नेहमी तयारच असते. तेच इथे पिहू पप्पांना सांगत होता. त्यानंतर पप्पांनी दिलेलं चॉकलेट आम्ही दोघं भावांनी मस्त एन्जॉय केलं. म्हणजे त्याला सोडून खरं सांगते काही खावंसं वाटत नाही. त्यानंतर पिहूचा गोंधळ बघा, इतका गोंधळ घालतो ना पिहू, अगदी सज्जावर जाऊन बसला आणि तिथं उड्या पण मारत होता माहिती आहे का खाली. आणि हे ट्रेनिंगसुद्धा त्याला मामानेच दिलं, चढ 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 काही होत नाही, मी आहे इथे, चढ, असं जे आहे मामाचं सांगणं चालू होतं. आणि मग मामाचा आज्ञाधारी तर आहेच पिहू, मस्त तिथनं बेडवर उड्या मारत होता. दुपारी बरोबर 11:30-12 वाजता आम्ही दोघी मायलेकी तयार झालोत आणि मार्केटमध्ये जायला निघालो. तर अर्धा किलोमीटर घरापासून समोर आलं नाही तर इतका धोधो पाऊस चालू झाला की आम्हाला म्हणजे घरी रिटर्न जायला सुद्धा पर्याय नव्हता. सो रस्त्यालगतच एक शोरूम होतो, सो म्हणजे बंद शोरूम आहे. सो तिथे आम्ही दोघी मायलेकी बसलो. पूर्ण एक तास हा पाऊस सतत असाच चाललेला होता आणि आम्ही मग तिथे मस्त गप्पा गोष्टी करत बसलो. आणि पाऊस बंद झाल्यानंतर मग पहिल्यांदा आम्ही आलो झुडिओमध्ये. झुडिओमध्ये ना एरवी मी जाते तर इतकं छान कलेक्शन नसतं, पण आता दिवाळीमुळे फेस्टिव्ह कलेक्शन खूप छान छान होतं. सो पूर्ण झुडिओ एक्सप्लोअर केलं. बरेच ना टॉप वगैरे मला आवडले होते, पण जेव्हा मी ट्राय करून बघितले ना तर ते हाताला रुतत होते, कारण शाईन वगैरे होती त्यामध्ये. सो ते काही घेतले नाही. त्यानंतर इथे आली लिपस्टिकच्या सेक्शनमध्ये. सो बघितल्या बघितल्या हा शेड मला फार आवडला आणि प्राईस काही नाही, फक्त 150-150 रुपयाला लिपस्टिक होत्या. फाउंडेशन पण छान होते, इवन ना सनस्क्रीन प्लस फाउंडेशन होते, तेही 55+, तेही आवडले. पण शेड काही म्हणजे प्रॉपर कळत नव्हता मला आणि ते ओपन काही होत नव्हतं माझ्याने. मग फक्त ही लिपस्टिक आणि ही सँडल घेतली आणि आम्ही तिथनं बाहेर पडलो, कारण भरपूर काही फिरायचं होतं आज.
मी जेव्हा केव्हा म्हणजे तुमच्यासोबत शॉपिंग शेअर करते तेव्हा तुम्ही मला विचारता की ताई ड्रेसेस वगैरे कुठनं घेतले. तर बघा, बसस्टँडजवळच ना ओपन थिएटर आहे, त्याच्यासमोर हे शुभम भवंतू, सांगलीवाला वगैरे, जैन वगैरे हे दुकानं आहेत. जे शुभम भवतू दुकान आहे मोठं, त्याच्या आत गेलं ना बोळीमध्ये रिवाज कलेक्शन आहे, जिथे मी कुर्ती सेट वगैरे घेत असते. पण तिथे आता भरपूर गर्दी होती म्हणून मी इथे उर्वशी कलेक्शन म्हणून एक रेडीमेड ब्लाऊजचं दुकान आहे इथे आली. कारण तुम्हाला माहीत आहे मी ब्लाऊज शिवून घेतलेले आहेत आणि त्यावर मला प्लेन साड्या हव्या होत्यात आणि त्या इथे मिळतात हे मला माहीत होतं. इथे ना तुम्हाला एक से बडकर एक जे आहेत रेडीमेड ब्लाऊज मिळतील, अगदी कॉटनपासनं तर म्हणजे महागात महाग फॅब्रिकपर्यंत जे आहे तिथे रेडीमेड ब्लाऊज मिळतील, पेटीकोट वगैरे भरपूर गोष्टी आहेत. सो इथे मी साड्या बघत होती, जे मी ब्लाऊज मागे तुमच्यासोबत शेअर केलं त्यासाठी ब्लॅक साडी पाहत होती आणि ही जी रेड साडी दिसते ना, सो ही साडी ना मी आणखी आरोहीच्या एका लाच्यापासनं ब्लाऊज शिवलं, पुढे दाखवतेच मी तुम्हाला, त्यासाठी मी चेक करत होती. आणि इथे ना प्लेन साड्यांमध्ये इतके छान छान ऑप्शन होते, म्हणजे साड्यांचे कापडापासनं, कलरपासनं, त्याच्या शाईनपासनं खूपच बढिया होतं, एक से बढकर एक कलर होते. आणि हे जे आहे आरोहीच्या लाच्यापासनं मी ब्लाऊज शिवलेलं आहे. आणि इथे मी म्हणजे माझं चाललेलं पेरअप करणं, रेडसोबत जातं का पर्पलसोबत जातं वगैरे. सो मला हा रेड कलर जरा जास्तच छान वाटला. सो हा रेड कलरचा जे आहे मी साडी घेतली या ब्लाऊजसोबत. त्यानंतर ब्लॅक कलरची साडी काढली एक, पण आईचं म्हणणं होतं काय गं पूर्ण ब्लॅक घेते, तुला कधीतरीच घालायला मिळेल, संक्रांतीशिवाय कुठे घालेल असं तसं. पण माझं ठरलेलं होतं, सो मी काढली खरी ती. पण त्यानंतर ना माझी नजर गेली या साडीवर आणि ही साडी आणि यासोबत जे रेडीमेड ब्लाऊज आहे ना ते मला इतकं आवडलं का मग ब्लॅक साडीचं जे होतं माझ्या डोक्यात ते मी बाजूला केलं आणि ही साडी आणि हे ब्लाऊज दोन्हीही परचेस केलेत, कारण ते कॉम्बिनेशन खूप छान जात होतं, ब्लाऊजही खूप मस्त होता आणि साडी तर विचारूच नका. सो ते घेतलं. त्यानंतर आईला काही रेडीमेड ब्लाऊज घ्यायचे होते ते घेतलेत आणि आत्ता निघालोत आम्ही ज्वेलरी शॉपमध्ये. खरं तर मला ना चंद्रकोरचा जो नेकलेस होत असतो ना तो घ्यायचा होता, पण इथे ना डायमंडचं कलेक्शन खूप छान होतं, अमेरिकन डायमंड वगैरे एडीचं. सो इथे मला ना हे कानातले फार आवडले, पण ते एका सेटवरचे होते आणि त्याचा सेट खूपच मोठा होता, जो मी म्हणजे वेअर करायला मला आवडलाच नसता, त्यामुळे ते कॅन्सल केलं. आणि हा जो खाली दिसतोय ना हे 2-3 जे आहेत सेट मी ट्राय करून बघितले आणि त्यातले काही घेतलेसुद्धा. सो अशी काहीशी आजची शॉपिंग होती. काय घेतलं, किती घेतलं, कसं घेतलं ते सर्व आता माझ्या घरी गेल्यावर तुमच्यासोबत शेअर करते, कारण आज इतके थकले दिवसभर का आता यानंतर मी शूट करेल काही नाही करेल मला माहीत नाही, कारण आता आज नंतर 1 ते 2 दिवसच मी माहेरी थांबणार आहे. सो चला या छान छान शॉपिंगसोबत आजचा व्हिडिओ इथे संपवते आणि तुम्हाला पुन्हा भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.